आपण निरोगी दीर्घायुष्य राहावं म्हणून आपल्या जुन्या आयुर्वेदाचार्यांनी, जुन्या ऋषीमुनी लोकांनी आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या औषधी आणून ठेवल्या, मसाल्याच्या रूपाने, आपल्या अन्नाच्या रूपाने. तर त्यापैकीच एक महत्त्वाची औषधी वनस्पती आहे, ती आपल्या सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध आहे आणि आपण खातो सुद्धा, ते म्हणजे लसूण. आज आपण लसणाचे गुणधर्म बघून घेणार आहोत की लसण हा विविध प्रकारच्या आजारावरती चालतो. लसणामध्ये जो गंधक जो पदार्थ असतो त्या गंधकामुळे लसणाचा जरा तीव्र उग्र वास येतो आणि ते गंधक म्हणजे सल्फरच एक प्रकारचं औषध असतं, त्याच्यामुळेच त्याला अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म प्राप्त होतात व त्यामुळे आपल्या अनेक प्रकारच्या जे आजार आहेत ते आपल्या शरीरातून जातात किंवा आपल्या शरीरामध्ये त्यांचं इन्फेक्शन होत नाही. तर अशा लसणाच्या बहुगुणी या औषधी वनस्पतीबद्दल डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, लसणाचा उपयोग जो भारतासह संपूर्ण जगामध्ये चटणी, औषधी, मसाले आणि बाहेरच्या औषधी, शरीरातून घेण्याच्या औषधी अशा विविध प्रकारामध्ये लसणाचा उपयोग केला जातो. आयुर्वेदानुसार लसण हा पौष्टिक आहे, वीर्यवर्धक आहे, थोडा उष्ण आहे, त्याचप्रमाणे पाचक आहे आणि रेचक सुद्धा आहे, म्हणजे मलनिस्सारक आहे, शरीरामधून मळ हा बाहेर टाकणारा आहे. लसूण हा मेधाशक्तीवर्धक सुद्धा आहे. लसण हा विविध प्रकारच्या आजारांमध्ये चालतो. आज आपण या व्हिडिओमध्ये पाच ते सहा आजारांमध्ये कोण कशा कशा प्रकारे याचा उपयोग घ्यायला पाहिजे ते आपण डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सर्वप्रथम लसण हा कफजन्य जे व्याधी आहेत त्यांचा नाशक आहे. म्हणून आपण जर कोणाला दम्याचा आजार असेल, कोणाला निमोनिया झाला असेल किंवा कफ शरीरामध्ये जास्त राहत असेल, कफामुळे सतत खोकला असेल तर त्यांच्यासाठी लसणाचा उपयोग कसा करायचा ते सांगत आहेत. श्वास मोकळा होण्यासाठी एक लसण पाकळी किंचित गरम करायची, ते थोडंसं मीठ त्याच्यावरती शिंपडायचं आणि त्याला चावून खायची, तर त्या माणसाला दम्याचा त्रास कमी होतो. दमा आणखी जर कमी होण्यासाठी एक पेला गरम पाण्यात दोन चमचे मध आणि दहा थेंब लसणाचा रस घ्यायचा, त्यामुळे दमाचा त्रास होत नाही. जर रात्री जर कोणाला दम्याचा त्रास होत असेल तर एक गिलास दुधामध्ये तीन पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या, त्यामुळे रात्री तुम्हाला दम्याचा त्रास होणार नाही. जर कोणाला क्षयरोग, टीबी हा सुद्धा कफाचा आजार आहे, नेहमी खोकला राहतो, जर टीबीच्या रोगासाठी लसण हा दुधात उकळून घ्यायचा असा आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. लसणाचे आजार असतील, अन्न व्यवस्थित पचत नसेल तर त्यासाठी लसणामुळे शरीरातील टाकाऊ पदार्थ हे बाहेर टाकले जातात आणि शरीरामध्ये जे अन्न पचवण्यासाठी जे रसांचे आवश्यक रस वाढतात, जास्त प्रमाणात तयार होतात आणि लसणामुळे ज्या आतड्याची जी हालचाली असतात की ज्याच्यामुळे मळ आपल्या शरीराच्या बाहेर टाकला जातो आणि अन्नातील पोषक तत्व शरीरामध्ये शोषून घेतले जातात, तर त्या आतड्याची जी गती आहे ती वाढते. कोणत्याही पचन विकारावरती लसणाचा दुधातील किंवा पाण्यातील काढा घ्यायचा सांगितलेला आहे. लहानापासून मोठ्यांना पोटामध्ये जंत होतात, त्या जंतामुळे शरीराचं चांगल्या प्रकारे पोषण होत नाही, तर त्यासाठी जर का दररोज जर का दोन लसणाच्या पाकळ्या जर आपण जर चावून जर का खाल्ल्या तर पोटामध्ये उपाशी पोटी खाल्ल्यामुळे जे, जे जंत आहे ते पूर्णपणे मळावाटे शरीराच्या बाहेर टाकले जातात. कोलायटिस, आव पडणे यावर लसणाची एक कॅप्सूल मिळते किंवा डायरेक्ट लसण सुद्धा खाल्ला तरी सुद्धा या आजारांवरती याच्यापासून त्रासमुक्त होते. पोट पोटातील सर्व प्रकारच्या आजारांवरती एक भाग लसण घ्यायचा, सैंधव मीठ आणि तुपात भाजलेला हिंग पाव भाग घ्यायचा व आल्याच्या रसातून जर का घेतलं तर पोटातील ॲसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध त्वचा विकार यासारखे सर्व प्रकारचे आजार हे दमादमाने निघून जातात. हाय बीपीचा म्हणजे हाय ब्लड प्रेशरचा खूप त्रास वाढलेला आहे. हाय बीपीच्या पेशंटनी लसणाचा उपयोग कसा घ्यायचा, तर लसणामुळे रक्तवाहिन्यातील जी घाण आहे ती व्यवस्थित साफ केल्या जाते. त्यामुळे रक्तवाहिन्यावरती जो दबाव निर्माण झालेला आहे तो दबाव कमी होतो व त्यामुळेच आपल्या नाडीचे व आपल्या हार्टचे जे ठोके जास्त पडत होते त्याच्यामुळे हाय बीपीचा त्रास आपल्याला जाणवत होता, घाबरटपणा जाणवत होता, तो सगळ्या प्रकारचे नॉर्मल होते. हाय बीपीच्या आजारांमध्ये तर लसणाच्या रसाचे, त्याला लसणाचं तेल सुद्धा म्हणतात, तर त्याचे सहा थेंब हे चार चमचे पाण्यामध्ये दिवसातून दोन वेळा जर का घेतलं तर हाय बीपी ही कंट्रोलमध्ये राहते. वाढलेला रक्तदाब कमी करण्यासाठी लसूण, पुदिना, जिरे, धने, काळी मिरी आणि सैंधव मिठाच्या चटणीचे सेवन करायला पाहिजे. जर कोणाला हार्टचा प्रॉब्लेम असेल, हृदय विकारावरती लसणाच्या नियमित वापराने रक्तवाहिन्यामध्ये साचलेले जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते कोलेस्ट्रॉल घाणीसारखं आपल्या शरीरातून बाहेर पडते. त्यामुळे रक्तवाहिन्या कडक झालेल्या किंवा ज्या कठीण झाल्या होत्या त्या मोकळ्या होतात. त्यामुळे हृदयविकाराचा झटका येण्याची संभावना कमी होते. हृदयाचा झटका आल्याबरोबर पाच सहा कच्च्या लसणाच्या पाकळ्या जर चावून जर खाल्ल्या तर हार्ट फेल होण्याचा धोका कमी होतो. आणि हाच प्रयोग जर का नित्य नियमित जर का दुधासोबत जर का आपण लसूण जर का खाल्ला तर पुढील येणारा धोका सुद्धा टळतो. कर्करोग म्हणजेच कॅन्सर आज रोजी आपल्या समाजाच्या समोर तोंड वासून उभा आहे. कोणाला कधी कॅन्सर होईल काही सांगता येत नाही. तर आहारात लसणाचा सातत्याने वापर केल्यास कर्करोग होण्याची शक्यता ही कमी होते. कर्करोगामध्ये नियमित लसणाचे सेवन करत राहिल्याने पांढऱ्या पेशीची वाढ होऊन कर्करोगांच्या पेशीची वाढ ही एकोणचाळीस टक्क्यांनी कमी होते. म्हणून सातत्याने लसणाचा रस हा सेवन करायला पाहिजे. त्वचा विकार, त्वचा विकारामध्ये नायटा, इसब झालेल्या त्वचेवरती लसण हा वाटायचा आणि तो चोळून जर का लावला तर तो त्याचे जे बॅक्टेरिया आहेत नायटाचे, इसबचे, खाज खरूजचे ते मरून जातात. आणि त्याचप्रमाणे लसण जर का पोटातून लसणाचा रस किंवा लसणाचं तेल किंवा डायरेक्ट लसण जर का पोटातून जर का घेतला तर लसण हा रक्तशुद्धीकारक असल्यामुळे त्यातील सल्फरमुळे पूर्ण रक्त शुद्ध होते व त्वचा विकाराचा नाश होतो. जर शरीरावरती विविध प्रकारच्या काही जखमा असतील किंवा व्रण झाले असतील, त्याच्यामध्ये पू होत असेल तर त्यासाठी तीन भाग पाणी व एक भाग लसणाचा रस त्याच्यामध्ये मिसळवायचा व ते आपल्या जखमेवरती किंवा जिथे जिथे इन्फेक्शन झालेलं आहे, जिथे पू होतो आहे त्याच्यावरती जर का त्या पाण्याची जर का पट्टी जर का ठेवली तर निर्जंतुकपणामुळे त्याच्यामध्ये पू वाढत नाही व त्या झालेल्या ज्या जखमा आहेत त्याच्यावरती इन्फेक्शन होत नाही व त्या जखमा लवकर भरून येण्यास मदत होते. बऱ्याच लोकांना कामोत्तेजना कमी होत असेल, संभोग शक्ती ही क्षीण झाली असेल, शुक्राणूची जी गती आहे ती जर मंदावली जर असेल शीघ्रपतन होत असेल तर त्यासाठी सकाळी कच्च्या लसणाच्या पाकळ्या ह्या चावून खायच्या दोन ते तीन आणि वरून जर का दूध जर का पिलं तर या समस्येवरती आपल्याला आराम मिळतो. त्यासाठी नुसता लसण खाऊनच उपयोग नाही, तर डोक्यांवरती जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल, टेन्शन असेल तर त्या टेन्शनमधून सुद्धा मुक्त व्हायला पाहिजे. तर आपले कामविकाराचे जे प्रॉब्लेम आहेत त्यापासून आपण पूर्णपणे मुक्त होऊ शकतो. लसणामुळे शरीरामध्ये ज्या हार्मोनल चेंजेस आहेत ते व्यवस्थित काम करतात. त्यामुळे कामविकाराचा कसल्याही स्त्रीला किंवा पुरुषांना जर प्रॉब्लेम जर असेल, इच्छा होत नसेल, अग्नीची कमतरता असेल, म्हणजे जठराग्नी किंवा कामाग्नी किंवा उत्साहाग्नीची जर का कमतरता जर असेल तर लसणाचा उपयोग आपल्या जीवनामध्ये व्यवस्थित जर का ठेवला योग्य प्रमाणामध्ये तर त्या अग्नीची आपल्या शरीरामध्ये वाढ होती व आपला आपल्या आयुष्यामध्ये प्रगतीकडे आपली वाटचाल सुरू होते. तर हा महत्त्वपूर्ण आयुर्वेदावरील शास्त्रीय माहिती देणारा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर मी आपला खूप खूप आभारी आहे. आपल्या सर्वांना सुख, शांती, आरोग्य, समाधान लाभो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सर्वांचं मंगल हो, सर्वांना स्वस्थ प्राप्ती हो, हीच भगवान धन्वंतरीच्या चरणी प्रार्थना. हरिओम.